नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त मस्त? मी पण मस्त आहे, बरी आहे. चला तर आज आपण बघणार आहोत शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी. मी इथं शेवग्याच्या शेंगा चिरवून घेतले बारीक बारीक आणि हे वरचे अशी थोडी थोडी साल काढून घेतले, म्हणजे शिजायला लवकर मदत होते, लवकर शिजते. चला तर आपण यांना शिजवून घेऊया. थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त शिजवायचं नाही याला आपल्याला.
तर इथं चिकनसारखा मसाला बनवायचा आपल्याला. आलं लसूण पेस्ट, चक्री फूल, दालचीन, लवंग, टोमॅटो, खोबरं, हिरवी वेलची सगळं जिन्नस बारीक करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे सेम त्याला येणार आहे चिकनची टेस्ट. चला तर फोडणी घालूया. इथं मी कढईमध्ये तेल घालते. एकदम म्हणजे एकदम असं चिकनची टेस्ट लागते अशी भाजी नक्की करून पहा. जे चिकन खात नाहीत त्यांना ही चिकनसारखी रेसिपी करून घाला, म्हणजे नक्की आवडेल ही भाजी त्यांना. इथं फोडणीसाठी कढीपत्ताही घातले. सगळाच मसाला एकत्र बारीक करायचा आहे, वेगवेगळा करायचा नाही. चला तर आपला मसाला तयार झाला. छान भाजायचं आहे, खरपूस होईस तोपर्यंत. इथं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. लगेच झटपट होणारी भाजी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.